आधार हाॅस्पिटलचे डाॅ. योगेश राठोड यांनी मिळवला संसर्गजन्य रोगावरील सी एम सीचा सर्वोच्च फेलोशिप. आधार सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक तथा critical care physician doctor Yogesh Rathod यांना सामान्य संसर्गजन्य रोग यात फेलोशिप मिळाली असून ही पदवी त्यांनी वेल्लोरच्या सी एम सी या उच्च संस्थेकडून मिळवली आहे. ही फेलोशिप त्यांच्या सर्वसमावेशक आणि प्रगत अभ्यासक्रमासाठी ओळखली जाणारी आहे. डॉक्टर राठोड यांनी संसर्गजन्य रोगांच्या क्षेत्रातील कौशल्याचा विस्तार करण्याचा हा समर्पणाचा दाखला आहे. संसर्गजन्य रोग सोसायटी ऑफ अमेरिका म्हणजेच I D S A आणि नॅशनल एड्स कंट्रोल ऑर्गनायझेशन म्हणजेच एन ए सी ओ या दोन्ही संस्थांनी दिली आहे, जे त्याचे उच्च मानके आणि आंतरराष्ट्रीय मान्यतेची आहेत. डॉक्टर राठोड यांनी ऑगस्ट महिन्यात ही फेलोशिप यशस्वीपणे पूर्ण केल्याने त्यांच्या रुग्णांना सर्वोच्चस्तरीय काळजी प्रदान करण्याची त्यांची बांधिलकी राहील. सी एम सी या प्रख्यात संसर्गजन्य रोग प्रशिक्षण आणि संशोधन केंद्र म्हणजेच I D T R C Vellore येथे आयोजित फेलोशिप हा भारतातील सर्वात प्रतिष्ठित कार्यक्रमांपैकी एक आहे, जो संसर्गजन्य रोगांच्या क्षेत्रात नेतृत्व निर्माण करण्यासाठी ओळखला जातो. या फेलोशिपमध्ये डॉक्टर राठोड यांना वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञांकडून मार्गदर्शन मिळाले. यात डॉक्टर प्रसन्ना यांचा समावेश होता. या विभागाचे प्रमुख डॉक्टर प्रिसिला रुपाली या होत्या. या फेलोशिपद्वारे डॉक्टर राठोड सोलापूरच्या रुग्णांना प्रगत ज्ञान आणि कौशल्यातून उपचार मिळणार आहे. याचा रुग्णांना खूप फायदा होणार आहे. संसर्गजन्य रोगांमधले त्यांचे वर्धित कौशल्य गंभीर काळजीमधील त्यांच्या कामास पूरक ठरणार आहेत. प्रगत वैद्यकीय ज्ञानाच्या आधारे सध्या रुग्णांवर उपचार केले जातेच, पण संसर्गजन्य आजाराने त्रस्त जे पीडित रुग्ण आहेत त्यांच्यावर उपचार करण्यासाठी या फेलोशिपमध्ये जे ज्ञान मिळालं आहे त्याचा उपयोग समाजातील रुग्णांची स्थिती सुधारण्यासाठी मला होणार आहे. मला मिळालेले ज्ञान आणि कौशल्याचा वापर उत्सुक असल्याचे डॉक्टर योगेश राठोड यांनी TODAY'S LIVEला दिले.